महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Sanjeev Chandorkar यांनी लिहिलेल्या लेखानुसार आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे भारतासकट अनेक देशात संघटित क्षेत्रातील रोजगाराच्या रस्त्यावर रक्तपात व्हायची भीती आहे. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजेच टी सी एस या कंपनीनं त्यांच्या जगभरात काम करणाऱ्या बारा हजार कर्मचारी कपात करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. अपेक्षेप्रमाणे कंपनीनं सांगितलंय की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या वाढत्या वापरामुळं कमी मनुष्यबळाची गरज कंपनीला भासणार आहे. ही स्टँड अलोन बातमी असती तर एवढी गंभीर बनली नसती. दुर्दैवानं ती तशी नाही, कारण इतरही भारतीय I T कंपन्या कर्मचारी कपात करण्याच्या बातम्या आहेत. भारताबद्दल आकडेवारी येईल, पण यंत्र आणि सॉफ्टवेअर यांचा मोठ्या प्रमाणावर वापर करणाऱ्या अमेरिकेत आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय परिणाम घडवत आहे यावरून भारतासकट इतर देशात या संदर्भात काय घडू शकतं याचा अंदाज बांधायला मदत होऊ शकेल. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आत्तापर्यंत अमेरिकेत टेक सेक्टरमध्ये लहान मोठ्या एकशे सत्तर कंपन्यांमध्ये ऐंशी हजार प्रोफेशनल्सच्या नोकऱ्या गेल्या आहेत. मायक्रोसॉफ्टने पंधरा हजार कर्मचारी कपातीची घोषणा केली आहे, तर इंटेल कंपनीनं पाच हजार कर्मचारी कपातीची घोषणा केली आहे. हे झालं जानेवारी दोन हजार पंचवीसपासूनचं. दोन हजार चोवीसमधील बारा महिन्यात पाचशे पन्नास टेक कंपन्यात दीड लाख कर्मचारी कपात केले गेले होते. यातील बहुसंख्य पदं कंपनीतील मिडल मॅनेजमेंट आणि फ्रेश एंट्री लेवलमधली आहेत, ज्या ठिकाणी त्याच त्याच प्रकारची कामं पुन्हा पुन्हा करण्यासाठी मनुष्यबळ वापरलं जातं ते जॉब्स आता धोक्यात आहेत, किंवा डेटा प्रोसेस करण्यासाठी मनुष्याच्या बुद्धीचा वापर अपेक्षित असतो असे जॉब्स. त्यामुळे अमेरिकेत मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रामध्ये पुढच्या दोन वर्षात वीस लाख कमी कामगारांची गरज लागेल. तर वित्त आणि बँकिंग क्षेत्रात जिथं डेटा प्रोसेस होतो ते क्षेत्र देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर वाढवणार आहे. आता उपलब्ध असणाऱ्या एकूण नोकऱ्यांपैकी तीस टक्के नोकऱ्या दोन हजार तेवीसपर्यंत कमी जास्त प्रमाणात धोक्यात येऊ शकतात. हे अंदाज एम आय टीनं व्यक्त केले आहेत. हे इथंच थांबणारं नाही. नोकऱ्या गमावणारे बरेचसे मध्यम किंवा उच्च मध्यम वर्गातील असणार आहेत. ज्या कुटुंबाची क्रयशक्ती चांगली असते, नोकऱ्या गेल्यामुळे त्यांच्याकडून अर्थव्यवस्थेतील वस्तुमाल आणि सेवांना अर्थातच कमी मागणी असेल. अर्थव्यवस्थेतील एकूणच अनिश्चितता जाणवल्यामुळं ज्यांच्या नोकऱ्या टिकून असतील अशी कुटुंब देखील खर्च करताना हात आखडता घेणार आहेत.
याचा विपरीत परिणाम अर्थव्यवस्थेतील देशांतर्गत मागणीवर होणार, असा वस्तुमाल सेवा उत्पादित करणाऱ्या आणि पुरवणाऱ्या उद्योगांमध्ये कामगार कपातीची लाट पोहोचू शकते. आहेत त्या उत्पादन क्षमता वापरल्या जात नाही आहेत हे बघून नवीन गुंतवणुकी करण्यासाठी उद्योजक पुढे येणार नाहीत. भारतात तर संघटित क्षेत्रातील आणि मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातील नोकऱ्यांचा आधीच दुष्काळ आहे. त्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा तेरावा महिना येऊ घातलाय. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या आक्रमणाचा धुराळा कितीतरी दिवस क्षितिजावर उडत आहे. तो आता जवळ येऊ लागला आहे. ज्यांच्यावर देशाच्या अर्थव्यवस्था आणि व्यवस्थापनाची जबाबदारी आहे असे लोक कशात बिझी आहेत?